जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका दाखल करताना आम्हाला विचारात न घेता दाखल केल्यामुळं आम्ही ती सरेंडर करायला मागच्या पाच सात आठ दिवसापासून सांगत होतो. ती चार दिवसापूर्वीच केलेली आहे, पण तुमच्यापर्यंत माहिती आज आली. आणि सरेंडर झालेली म्हणजे जे विड्रॉल केली ना त्याचे आमच्याकडं म्हणजे मेसेज पण आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोललो पण आज. तर ते स्वतःहून आपण सरेंडर करण्याचं कारण असं की प्रसार आपलं जे पोलीस यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ती लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने तपास चालू करतील.
खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव ना, बिंदास खांद्यावर हात ठेव, माझ्या माझ्या खांद्यावर हात ठेव. बघ आता बघ.
बघा, मला माझं समजून घ्या, मला काय म्हणायचं ते आपलं जे चाललंय सगळं हे आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या,
नाही, इकडे दिसत नाही मला अजिबात. माझ्या डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा.
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे, थोडं फ्रेम मध्ये, थोडं मागे.
आपल्या बाजूने सगळे उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या. मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रामाणिक. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की ह्याच्यात कोणी असलं तरी याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत. आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळे एस आय टी असेल, सी I D असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होती किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला सगळं. माझी मागणी एक आहे की मला न्याय पाहिजे माझ्या भावाला. मग तो कसा मिळणार आहे मला, म्हणजे हे मी मांडू नाही शकणार.
कोणाला? तुझा तिकडे राजू, थोडं तिकडे हो.
मला न्याय पाहिजे. न्याय मिळताना मला ज्या काही अडचणी असतील मग तो सिस्टीमचा भाग आहे, तो सगळ्या प्रशासनाचा भाग आहे.
अंग्या, तो हात जरासा उचल माझ्या खांद्यावर.
मला कुठल्या बाजूने ते न्याय देतात. मुख्यमंत्री साहेबांना बोलेल की मी विनंती करेन त्यांना की सगळी ही चौकशी जी आहे ती निपक्षपातीपणे करण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावेत आणि मी वेळोवेळी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे की ते चांगल्या पद्धतीनं तपास यंत्रणा राबवायला सांगेल.
कशाला thank you.
ते चर्चा केल्यानंतर आपण म्हणजे आता सुरेशांना आहेत, सुरे आमदार सुरेशांना धस, त्यांच्याशी आमची चर्चा होईल, आम्ही आमची कौटुंबिक चर्चा होईल आणि त्यानंतर मग आपण
इकडे येताना काय दबाव वगैरे की माघार घ्या वगैरे कसं काय?
अजिबात नाही, अजिबात नाही. कशाचा दबाव आपण आपण मागतोय काय?
ते ना थोडं पीछे हटो.
डे वन पासून आपलं काय मागणी आहे? न्यायाच्या न्यायापेक्षा दुसरं आपण काय मागितलेलं तुम्ही जरी प्रसार माध्यमानं बघितलंय का? आणि न्याय का मागायचा आहे तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे. जे गुन्हेगार आहेत, जे हे संघटित गुन्हेगारींचं जाळ आहे, हे जे कुणी कटकारस्थान करणारे आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही मागणी केली. हे आपलं जे प्रकरण झालं, जी माझ्या भावाची हत्या झाली, जे हत्या घडून आणली, त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला, माझ्या म्हणजे मला कुठंतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते. आणि ते एक वकील आहेत, वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही. तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही बोललो की थोडं थांबा, petition दाखल, याचिका दाखल करण्याच्या अगोदर हे माझे साडू आहेत, तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या, ह्यांना सांगा आणि दाखल करा.
अरे नाही नाही, ठेव ना यार पूर्ण. तू ठेवला नाही माझ्या कॅमेरा डोक्यावरती. नाही लागत, ठेव ना.
त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं. म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला. आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन, आपल्याला न्याय पाहिजे. मग कुठल्या मार्गाने मिळणार आहे, बाकीचे कुठाने आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला? आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार. मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः, आणि चार दिवसापूर्वी करायला सांगितलेली, चार दिवसापूर्वी केलेली. मी सांगतो तुम्हाला, जे santosh deshmukh एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक, राजकीय, सामाजिक, सगळ्या संघटनातले, तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून santosh deshmukhकडे आलेले लोक आहेत ना, त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं नाही. त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे, घटनेला एक महिना झालं, थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक, तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसार माध्यमांतर तर डेअरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे.
बोलो बोलो इकडे. राजू भाऊ, थोडं आतमध्ये या ना.
खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागतात. टोल नाक्यावर
वर कर.
आम्ही थोडी स्पीड जास्त होती तिथं, म्हणजे स्पीड जास्त म्हणजे पन्नास साठची असेल, ते टेक्निकल काही इश्यू असेल त्या त्याचा, त्याच्यामुळे झालं, बाकी दुसरं काही नाही.
हॅलो. नाही नाही धनंजयजी, एकंदरीतच मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत आपण पहिल्या दिवशीपासून की त्यांनी आम्हाला विश्वस्त पण केलेलं आहे, अधिवेशनात पण सांगितलेलं आहे की कोणी असलं तरी सोडणार नाही.
थांब रे, मला करायचं. हां. हां. हां.
तर ह्याच अपेक्षा आहेत की पुढं पण आम्हाला न्याय मिळेपर्यंत सगळे तुम्ही सोबत राहिलं पाहिजे. मुख्यमंत्र्याला न्याय देणंच आहे, कारण का हा जो माझा भाऊ आहे तो माझा भाऊ एकट्यापुरता मर्यादित नाही राहिलेला. त्याचं जे कर्तृत्व होतं, त्याचं जे सगळं कार्यशैली होती आणि त्याचे जो परिचय होता, त्या परिचयानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की त्या गावासाठी कसं वाहून घेतलेलं होतं त्यांनी, आणि त्यामुळं त्यांना त्या त्यात राहायचंच आहे. आणि मी मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला पण माझी एक विनंती आहे की तुम्ही पण एक भाऊ आहेत सगळे माझे, न्याय संतोष अण्णाला कसा भेटेल माझ्या भावाला, आपल्या भावाला, त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा.
येस येस नक्की, धन्यवाद.